सांगडे येथे पाणंद रस्ते मोकळे अभियान अंतर्गत स्मशानभूमी रस्ता मोकळा. शासनाच्या निर्देशानुसार महसूल सप्ताह सर्वीकडे राबवला जात आहे. याच पार्श्वभूमीवर खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली देवनावी सजेचे तलाठी रणजित कवडे यांच्या उपस्थितीत सांगडे येथे पाणंद रस्ते मोकळे करून झाडे लावण्याचं अभियान राबविण्यात आला. सांगडे गावातील मुख्य रस्ता आणि स्मशानभूमी रस्ता जेसीबीच्या सहाय्याने मोकळा करून घेतला. रस्त्याशेजारील गवत तसेच दगडधोंडे बाजूला करून सफाई करण्यात आली. सांगडे गावच्या सरपंच सोनाली भद्रिगे यांच्या हस्ते रस्त्याशेजारील वृक्षारोपण करण्यात आले असून उपस्थित ग्रामस्थांनी वृक्षारोपण करीत लावलेली रोपे जोपासण्याची जबाबदारी घेतली. कित्येक वर्षे हे रस्ते विविध कारणाने बंद होण्याच्या मार्गावर असताना शासनाच्या पाणंद रस्ते मोकळे या अभियानांतर्गत रस्ते मोकळे केल्याने सांगडे गावाच्या ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. हे अभियान यशस्वी करण्यासाठी तलाठी रणजित कवडे यांनी विशेष मेहनत घेत लागणारे साहित्य उपलब्ध करून दिल्याने हे अभियान यशस्वी होण्यास मोठे सहकार्य झाले. यावेळी उपसरपंच जयेश पाटील, पोलीस पाटील जयेंद्र पाटील, नितीन दाबणे, सदस्य आरिफ नाडकर, तलाठी गणेश कोकाटे, विठोबा भद्रिके, कर्मचारी यशवंत बोर्ले, नामदेव दरेकर, रुपेश कदम यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.